तुम्ही असं जरी म्हणत असला तरी डी वाय पाटील हॉस्पिटलशी आपला करार आहे, त्याचे पोस्ट ग्रॅज्युएशन करणारे सगळे डॉक्टर्स इथं आहेत. असं ब्लँक स्टेटमेंट करण्यात काय अर्थ नसतो.
ते सहा महिने इंटर्नशिप करायला आलेले मुलं आहेत ती.
दोन ऐका ना तुम्ही, त्याच्यानंतर दोन अरे असे नाच मुलं, पण ती एम बी बी एस झालेली आहे, ती आता एम एस म्हणून बाहेर पडणार, त्याला सुपर स्पेशालिस्ट म्हणून ती जाणार दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये. मग ती तुम्हाला सुपर स्पेशालिटी असलेली हो मुलं उपलब्ध झालेली आहेत. शेवटी डॉक्टर हे आपोआप निर्माण करता येत नाही, ते त्यांना ते क्वालिफिकेशन मिळायला लागतं. दोन नवीन डॉक्टर आम्ही दिलेले आहेत आत्ता, म्हणजे स्पे सुपर स्पेशालिटीवाले दोन डॉक्टर दिले आहेत आणि त्याच्याशिवाय फिजिशियनची मागणी केली आहे. या जनरल बदल्यामध्ये आपल्याला फिजिशियनसुद्धा मिळणार आहे.
गरजेचं आहे.
फिजिशियन देणार म्हणून सांगितलं ना, आम्ही तर त्याचे प्रयत्न करतो. त्याच्या मीटिंग झालेल्या लोकांना माहिती नसतं, मीटिंग मुंबईला होतात ना. आम्ही हे करत नाही, प्रसिद्धी करत नाही, याचा अर्थ काम करत नाही असं बिलकुल नाही.
पण या.
की शेवटी आपण प्रयत्न केला पाहिजे. डॉक्टरच्या संदर्भात थेट भरतीची प्रक्रियासुद्धा मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो त्यावेळेला सिंधुदुर्गामध्ये सुरू केली. आजसुद्धा ते ऑप्शन उपलब्ध आहेत ना, तुमच्याकडे जर डॉक्टर्स असतील तुम्ही थेट आणा इंटरव्ह्यूला, त्यांना थेट अपॉइंटमेंट मिळणार. ती व्यवस्था सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी कायम आहेच. आणि मी काही वेळेला असं सुद्धा म्हटलं होतं की जसं गडचिरोलीला वगैरे केलं जातं तसं एक्स्ट्रा पेमेंट हे मायनिंग फंडमधून त्या डॉक्टरांना दिलं तर काही डॉक्टर येऊ शकतात. तर त्यांनी तशी तयारी दाखवली तर तो प्रस्तावसुद्धा शासनाकडे मूव्ह करायची माझी तयारी आहे.